शरद पवार हे कलियुगातील शकुनी मामा - सदाभाऊ खोत. शरद पवार हे महाभारतातील शकुनी मामाप्रमाणे कलियुगातील शकुनी मामा आहेत, अशी टीका माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. महाराष्ट्रात जो सध्या गोंधळ सुरू आहे त्यामागे शरद पवार असल्याचे सांगत तुतारी दोन वेळा वाजती, एकदा लक्ष्मीच्या पावलांनी नवरी यायला लागते तेव्हा आणि दुसऱ्यांदा स्मशानभूमीकडे पाऊल चालायला लागलं की तुतारी वाजते. यामुळे ही शेवटची घटका असून आता तुम्हाला तुतारी वाजवत जायचे आहे, कारण हे पाप तुमचे आहे, अशा शब्दात सदाभाऊ खोतांनी शरद पवारांना मिळालेल्या पक्षचिन्हावरून जहरी टीका केली आहे. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये पार पडलेल्या शेतकरी कामगार परिषद प्रसंगी बोलत होते.
आहे, ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे. शरद पवाराला चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजती, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजती. हे शेवटची घटका आहे, मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे पाप तुमचं आहे. आज केंद्र सरकारनं अडीचशे रुपये प्रतिटन उसाला भाव वाढवून दिलाय. मी आदरणीय नरेंद्र मोदी, अमित शहाजी आणि केंद्र सरकारचं जाहीर अभिनंदन करतो, जाहीर अभिनंदन. तुमच्या लक्षात आलं असेल, आता महाराष्ट्रामध्ये गोंधळ चाललाय. हे कोण गोंधळ घालतोय मी जाहीर सांगतो, ह्याच्या मागे पवारच आहे. महाभारतातला शकुनी मामा आणि कलियुगातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे. हा शकुनी मामाचा आहे. देवेंद्र फडणवीसला घेरायचं चाललंय. अरे देवेंद्र फडणवीस एकटा नाही, गोपीचंद पडळकर सारखी, सदाभाऊ सारखी फाटकी माणसं देवेंद्र फडणवीस वरनं जीव वाळून टाकायला तयार आहेत. अरे पण त्या माणसाच्या केसाला हात आम्ही लागू देणार नाही. आणि म्हणून युतीच्या सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या पाणी योजना त्यांना गती मिळाली. वाकुर्डे योजनेला पैसे पंच्याण्णव नंतर आपलं सरकार आल्यावर, युतीचं सरकार आल्यावर वाकुर्डे बुद्रुक योजनेला गती मिळाली. बावनकुळे साहेब, तुम्ही मला मंत्री केलं, पायाला भिंगरी बांधली. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हता की त्या गावातल्या माणसाने पाणी मागायचं, रस्ता मागायचा, पाणंद रस्ता मागायचे, एवढंच काय, पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाऊ झोपत नव्हता, तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असणारा रुग्ण झोपत होता. हे सगळ्या महाराष्ट्रानं इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलं. कारण मला ही सत्ता माझी नव्हती, सामान्य माणसाला आम्हाला इथं बसवलेलं होतं. विकासाचा टोल.